जमिनी यांच्या मित्रांना देतील. म्हणजे कोणत्याही समाजाबद्दल यांना मनामध्ये प्रेम नाहीये, यांचं प्रेम हे यांच्या मित्रांपुरतं आहे आणि ते सुद्धा जमिनीवरती आहे. या मोक्याच्या जागेच्या जमिनी काढून यांच्या मित्रांना द्यायच्या. मग ते आता काय होतं की आधी मुस्लिमांकडच्या काढल्या का तुम्ही हिंदू काय बोलणार, आम्ही त्यांच्याही काढल्या असं नाहीये, पण हे सगळे रांगेमध्ये काढणार आणि सगळे यांच्या दोस्तांना देणार, त्याला आम्ही विरोध केलेला आहे.
सर, इंडिया अलायन्समधले काही पक्ष या निर्णयाच्या किंवा या च्या विरोधात कोर्टात जाण्याचा विचार करतायत. आपल्या
जाऊ देत ना, आम्हाला जे बोलायचं ते आम्ही बोललेलो आहोत. आणि हे आता ऑर्गनायझरनी स्वतःच जर लेख लिहिला असेल तर त्यांनी ते उघड केलेलं आहे. त्याच्यामुळे आता सगळ्यांचे डोळे हे उघडले पाहिजेत. एका बाजूला हे धर्माधर्मामध्ये भांडण लावून त्यांना झुंजवत ठेवायचं, दंगली घडवून आणायच्या, मग त्यांच्या मागे पोलिसी ससेमिरे लावायचे, मग बुलडोजर चालवायचे, केसेस अंगावर टाकायच्या, म्हणजे लोकांना रोजच्या आयुष्यामध्ये तणावग्रस्त आयुष्यामध्ये जगायला लावायचं आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याकडच्या ज्या सगळ्या संपत्ती आहेत त्या काढून आपल्या मित्रांना द्यायच्या. म्हणजे पूर्वी जे लोकसभेच्या वेळेला जे मोदीजी बोलले होते तेच आता नेमकं भाजप करते. सगळ्या समाजाकडची संपत्ती जी आहे ती काढून यांच्या दोस्तांना देते, त्याला आम्ही विरोध केलेला आहे.
सर, काल राज्यभरामध्ये बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच शहरांमध्ये बौद्ध पंचायत आणि रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. बिहार मधल्या बोधगया इथलं इथल्या मॅनेजमेंटवर फक्त बौद्ध समाजाची लोक असावी, हिंदूंचा त्यावरचा हस्तक्षेप जो आहे तो कायमस्वरूपी काढून टाकावा या मागणीसाठी काल हे आंदोलन झालं.
मग ते, तेच आहे ना, आता ह्या गोष्टी यांनी पेटवल्या, या गोष्टी भाजपने पेटवलेल्या आहेत. यापूर्वी अशी कधी भांडणं अशा कधी मागण्या झालेल्या नव्हत्या. भाजप आपल्या देशामध्ये हे धर्मांधतेचं विष कालवत आहे, ते विष उद्या देशाला खूप भारी पडणार आहे. म्हणून आत्ताच वेळ आहे देशातल्या सर्व जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन सगळ्यांचे डोळे उघडले पाहिजेत. आणि ही विषवल्ली जर कोणी पेरत असेल तर त्या विषवल्ली पेरणाऱ्याला आपल्यापासून दूर ठेवलं पाहिजे.
याला जोडून एक प्रश्न आहे.
सर, नितीन नितीन गडकरी सर.
मोहन भागवतांनी आज एक वक्तव्य केलंय की सर्व जाती पंथांनी एकत्र यावं आणि हिंदू माणसांसाठी स्मशानभूमी आणि पाणी आणि देवस्थान हे एकच असावं.
नाही म्हणजे मला कळलं नाही.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की सर्व जाती पंथांनी आता एक यावं, जे भांडणं चालू आहे पण सगळे हिंदुत्वानी.
म्हणजे हिंदूमध्ये जशा वेगवेगळ्या जाती आहेत, सगळ्या जातीची जातीनुसार पण अनेक ठिकाणी वेगवेगळी स्मशानभूमी वगैरे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की.
हिंदू जाती एकत्र याव्यात हे त्यांचं.
माझं म्हणणं आहे की एवढा पुढचा विचार करण्याच्या आधी जगताना सगळ्यांनी एकत्र यावं हा त्यांनी विचार द्यायला पाहिजे. ठीक आहे, गेल्यानंतर माणसाचा काय उपयोग, तुम्ही आहे तुमच्या एकतेचा. जिवंत असताना तुम्ही विष कालवताय त्यांच्यामध्ये, हिंदूंमध्ये मराठी अमराठी करताय, मराठीमध्ये मराठा मराठेतर करताय, हरियाणामध्ये सुद्धा तिकडे जाट जाटेतर केलं, गुजरातमध्ये पटेल पटेलेतर केलं. तर हे माणसं जिवंत आहेत तेव्हा एकत्र येण्यासाठी करा, मेल्यानंतर तुम्ही कोण काय सांगणार एकत्र येण्याची? तर जिवंत माणसासाठी काम करा. सगळ्यांना धन्यवाद सगळ्यांना. हा, जय हिंद, जय महाराष्ट्र. काय ये रे, एक खुर्ची मागे.